बीडच्या मस्साजोगचे सरपंच संत देशमुख हत्या प्रकरणात संशयित असलेला आणि खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेला वाल्मिक कराड सध्या कोठडीत आहे. वाल्मिक कराडनंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण सुशील कराडवर सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात खासगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली. या याचिकेत सुशीलवर रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून लुटमार केल्याचा आरोप करण्यात आलाय, ज्यामुळे या प्रकरणाने सुशील कराडच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सुशील कराडने त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत 2 बल्कर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला. सुशील वाल्मिक कराडसह त्याचे 2 मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्याविरुद्धही खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली. मॅनेजरच्या पत्नीने याबाबत सोलापुरातील MIDC police station, Solapur police आयुक्त आणि पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे तक्रार दिली, मात्र त्याची दखल घेतली गेली नव्हती. त्यामुळे पीडित महिलेने सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात खासगी फिर्याद दाखल केली. त्यामुळे आरोपींनी त्यांचे म्हणणे दाखल केले असून 13 जानेवारी रोजी याबाबत सुनावणी होणार आहे. आता सुशील कराडवर केलेल्या आरोपाबाबत सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय काय निर्णय देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.